ओके, सो ह्याच्यामध्ये पझल पझल्स, ओके, पझल्समध्ये गेलो. आता मोस्टली हा एंड गेमवाला आहे, ठीक आहे, हा पझल एंड गेमवाला आहे. आता मला माझा काय करायचं, माझा रुक रुकपेक्षा मला माझा माझी क्वीन प्रमोट करायची आहे. मे बी जर मी ह्याला पुढे केलं आणि किंगला त्याच्याबरोबर ठेवतो तर किंग नाही मारू शकणार. ओके, नाही नाही, I think I think माझा टार्गेट रुक असला पाहिजे ह्याच्यामध्ये. आता मी चेक दिला, त्याचा राजा हल्ला आणि then done, success. नाव ह्याच्यामध्ये ओके, आता ह्याच्यामध्ये मी माझा जर नाईट इथे घेतला मी, ठीक आहे, राईट. आता I can take his queen, but I think मी त्याची क्वीन घेतली तो पण माझी क्वीन घेऊ शकतो. मे बी मला तेच करावं लागणार. Okay, I can do one thing. मी ह्याचा जर पॉनला मारलं तर चेकमेट आहे. येस. आता ह्याच्यामध्ये white move, okay, let me check. जर मी इथे गेलो तर नाही, मी जे ह्याला मारलं काहीच पॉईंट नसेल, ह्याला इथे मारलं चेक, ओ करेक्ट. मे बी माझं चुकणार आहे, करेक्ट. जर ते ह्याच्यामध्ये जर मी गेलो, ठीक आहे, मला वाटतं ह्याच्या मागचं लॉजिक हे असणार आहे. Okay, now I can take his knight also, म्हणजे मी त्याचा नाईट घेऊ शकतो, नाईट घेऊन सॅक्रिफाईस. आता ह्याच्यामध्ये जर मी नाईट घेतला तर माझं पण बिशप मरू शकतो, म्हणजे माझं उंट मरू शकतो. बट कसं आहे, नाईटला जास्त पॉईंट आहे कम्पेअर्ड टू बिशप, सो मी माझे जास्त कमी पॉईंट्सने जास्त पॉईंट्स त्याच्या घालवतोय. So it it can be the logic behind that. Next, आता ह्याच्यामध्ये व्हाईट मूव्ह, ठीक आहे, मी आता ह्याचा उंट मारू नाही शकत, ठीक आहे. सो जर मी इकडनं माझा पॉन पुढे गेला तर हा मारेल, तर ह्या सेफ्टी नेट राहणार नाही आहे त्याला.
I think मला वाटतं मी ह्याला प्रमोट केलं पाहिजे. नाही, what will be the logic behind that? अच्छा, ओके, मी याला चेक दिलं तर ह्याला मारेल किंवा मागे जाईल, मग मी ह्याचा बिशप मारू शकतो. ओके, करेक्ट. आता ह्याचा बिशप गेला, राईट. आणि हे माझे दोन्हीच्या दोन्ही, हे जे दोन्ही प्यादे आहेत हे माझे सेफ झाले आता. ठीक आहे, ह्याचं नाही एवढं because ह्याला इथं थ्रेट आहे, बट हे दोन, हे दोघं माझे सेफ आहेत. मी ह्याला पुढे घेऊन इथं माझी क्वीन प्रमोट करू शकतो. Okay, find the best move for black. Me black आहे, माझ्यासाठी बेस्ट मूव्ह. मी जर इथं गेलो तरी माझं हे मरणारच आहे. इथनं नाही, नाही, हम्म, नाही. ओके, जर मी ह्याची क्वीन मारली तर तो माझी पण क्वीन मारणार. तर मला माझी क्वीन वाचवून, क्वीन वाचवायची आहे आणि then मला त्याच्या क्वीनला मारायचं आहे. ठीक आहे, जर मी ह्याला इथं नेलं, चेक नसणार आहे, सो त्याची क्वीन नाही हलणार. हम्म, इथं नेलं, इथं नेलं नाही. हम्म. मला वाटलं मी I think त्याची क्वीन घ्यावी आणि तो माझी क्वीन घेईल असं काहीतरी लॉजिक आहे. Yes, best move, keep going. अच्छा, अजून फिनिश नाही येते. ओके, मी आता त्याचा त्याच्या नाईटला घेणार. येस. आता ह्याच्यामध्ये ब्लॅक टर्न. आता माझा मूव असणार ह्याच्यामध्ये. Just minute. आता माझा मूव असणार ह्याच्यामध्ये. माझी मूव. ओके, नाही, मला नाही वाटत काय लॉजिक बनेल ह्याच्यामध्ये. हम्म, हम्म, नो. ओके, माझी जर क्वीन मी इथे घेतली एच एच फाईव्हला, येस, चेकमेट. आता तो त्याची क्वीन इथे पण, किंग इथे पण नाही, इथे पण नाही, कुठेच नाही जाऊ शकत. आणि चेकमेट जर त्यांनी माझी की क्वीन मारली तर माझं इथं त्याला सेफ गार्ड करायला माझा प्यादा आहे, राईट. हम्म. आता व्हाईटचा, आता मी व्हाईटचा रूक म्हणजे हत्ती मारू नाही शकत. ठीक आहे, then what I have to do is check, correct. तो तिकडे गेला, Check, yes correct. आता तो त्याचा किंग तर इथे हलवेल पुन्हा किंवा इकडे हलवेल. तर त्याने त्याचा किंग इकडे हलवला मागे, सपोज त्यांनी त्याचा किंग ई थ्रीला हलवला तर माझ्या रुकनी म्हणजे माझ्या हत्तीने मी त्याचा हत्ती मारू शकतो, किंवा त्यांनी जर पुढे केला तर बॅड लक, म्हणजे सेमच थिंग, मी त्याचा हत्ती मारेल. तो माझा हत्ती नाही मारू शकत because माझा राजा तिथे त्याला सेव्ह करतोय माझ्या हत्तीला. ह्याच्यामध्ये काय असू शकतं? व्हाईट टर्न, मी व्हाईट आहे. I think मला <clears throat> आता मला माझे I think मला माझा पाऊन प्रमोट करायचा आहे, बट त्याला जर मी प्रमोट केला तर ह्याचा रुक इथं आहे. ओके, बट मी एक रुक वन रुक प्लस असेल ना, बट थिंग is what त्याची इथं अजून पॉन्स आहेत. So check, correct, correct move. आता मी चेक का दिला? Because मला त्याचा किंग हे करायचा आहे. आता मला वाटतं परत चेक द्यावा लागेल. नाही नाही, ओके, हे तर मागाशी पण केलं असतं, मला त्याच्या राजाला चेक द्यायची गरज नव्हती मला. हम्म. ते ह्या गेममध्ये मला काय करायला लागेल, सगळ्यात पहिले इथून बी फोरला यावं लागेल. बी फोरवरनं त्याचा हा वाला प्यादा मारावा लागेल. सो तो सेफगार्ड राहणार नाही. बाकीच्या प्याद्याने मारला त्याला मारत मारत मग पुढे त्याचा त्याची क्वीन पण प्रमोट नाही करायची. मोस्टली हा गेम ड्रॉ होणार पुढे जाऊन.